राज्यात तेरा जुलैपासून पुढील पाच दिवस मुसळधार पाऊस पडणार असून तब्बल सोळा जिल्ह्यांना पावसाचा अलर्ट देण्यात आलाय. राज्यात पावसाचा जोर वाढणार असल्याचा अंदाज भारतीय हवामान खात्यानं व्यक्त केला असून मुंबईसह उपनगर तसेच कोकण किनारपट्टी आणि घाटमाथ्यावर पुढील पाच दिवस तुफान पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तुफान पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तर याच पार्श्वभूमीवर काही जिल्ह्यांना ऑरेंज तर काही ठिकाणी पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. मागील आठवड्यात राज्यात पावसानं काहीशी विश्रांती घेतली होती, मात्र गुरुवारपासून पुन्हा एकदा पावसानं चांगलाच जोर पकडलाय. सध्या मुंबईसह उपनगर, कोकण किनारपट्टी, दक्षिण मध्य maharashtra या भागात चांगला पाऊस पडत आहे. मराठवाडा आणि विदर्भातील काही जिल्ह्यांमध्येही पावसानं जोरदार हजेरी लावली आहे. दरम्यान येत्या पाच दिवसात पावसाचा जोर आणखीनच वाढणार आहे असा अंदाज व्यक्त करण्यात आलाय. maharashtraतील सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, मुंबई शहर, मुंबई उपनगर, ठाणे, पालघर जिल्ह्याला पावसाचा ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलाय. तर नाशिक, यवतमाळ, अमरावती, वर्धा, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया आदी जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलाय. Bureau report, news today twenty four.